नमस्कार, Tasty Bite Recipe या चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आज आपण पारंपरिक पद्धतीने आम्रखंड घरच्या घरी कसं बनवायचं हे पाहणार आहोत. या पद्धतीने केलेला आम्रखंड आंबट किंवा पातळ न होता अगदी मार्केटसारखं तयार होतं. हे आम्रखंड बनवत असताना मी अगदी फ्रेश घरच्या चक्क्यापासून बनवलेलं आहे. बाजारामध्ये अगदी छान आंबे मिळत आहेत, तर मी हे आम्रखंड बनवत असताना प्युअर हापूस आंब्यापासून मस्त असं अगदी छान आपलं आम्रखंड बनवलेलं आहे. अतिशय सुंदर, टेस्टी, अप्रतिम असं आम्रखंड या पद्धतीने केलेलं होतं. बघा, तुम्ही पाहू शकता अतिशय दाटसर असं आम्रखंड या पद्धतीने केलेलं होतं. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. यासाठी इथं मी अर्धा लिटर म्हशीच्या दुधापासून बनवलेलं दही घेतलेलं आहे. हे फ्रेश दही आहे. आम्रखंड बनवताना फ्रेश दहीच घ्यायचं आहे, म्हणजे आपल्याला साखरेचं प्रमाण कमी लागतं. आता इथं एक मी भांडं घेतलेलं आहे, त्यावरती चाळणी ठेवून यावरती कॉटनचं कापड ठेवून घेणार आहे. यावर आता कापड ठेवल्यानंतर त्यावरती आपण दही घालून घेणार आहे. हे दही घरीच बनवलेलं आहे. घट्ट अगदी दही कसं बनवायचं याची रेसिपी आपल्या चॅनलवर अपलोड आहे, तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. तुम्ही पाहू शकता अतिशय छान घट्ट आपलं दही इथं बनलेलं आहे. आता ते मी या कापडावरती घालून घेत आहे. आता नंतर यानंतर त्याची आपल्याला अगदी घट्टसर गाठ बांधून घ्यायची आहे. तुम्ही पाहू शकता या पद्धतीने मी अगदी घट्ट दा गाठ बांधून घेतलेला आहे. याच्यावरती आपल्याला आता एक ओझं ठेवून घ्यायचं आहे. बघा, गाठ घट्ट बांधल्यानंतरच यातलं पाणी भांड्यामध्ये पडायला सुरुवात झालेली आहे. बघा, या पद्धतीने मी यावरती एक पाण्याने भरलेला डब्बा ठेवून एक चार ते पाच तास ठेवणार आहे. तुम्ही असं ठेवू शकता किंवा कशाला तरी ते लटकूनही ठेवू शकता. आता इथं मी प्युअर हापूस आंबा स्वच्छ धुवून घेतलेला आहे. आता त्याची साल काढून घेत आहे. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी Tasty Bite Recipe या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केलं असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. आता साल आंब्याची काढून झालेली आहे, तर आपण हा बारीक फोडींमध्ये कट करून घेऊया. अगदी याच्या आपल्याला बारीक फोडी कट करून घ्यायच्या आहेत. बघा, इथं आपल्या सर्व आंब्याच्या बारीक फोडी कट करून झालेल्या आहेत. आता या सर्व फोडी मी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेत आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेतल्यानंतर हे मिक्सरला आपल्याला अगदी जास्त न फिरवता अगदी थोडंसंच फिरवून घ्यायचं आहे. बघा, या पद्धतीने मी आता मिक्सरला अगदी थोडंसं हे फिरवून घेत आहे. थोड्याशा फोडी त्या आंब्याच्या रसामध्ये राहिल्यामध्ये आम्रखंडामध्ये खाताना अगदी छान लागतात. तुम्ही पाहू शकता इथं मी मिक्सरला थोडंसं फिरवून घेतलेलं आहे. गॅसवरती आता कढई मी गरम करायला ठेवलेली आहे आणि लो टू मीडियम गॅसवरती आपण हा आमरस आहे तो थोडासा आटवून घेणार आहे.
खूप वेळ न आटवता अगदी त्यातलं आंब्यामध्ये असलेलं थोडंसं पाण्याचं प्रमाण कमी होईपर्यंत आपल्याला हे एक ते दोन मिनिटासाठी आटवून घ्यायचं आहे. असं केल्यामुळे आंब्यातलं असलेलं पाण्याचं प्रमाण कमी होतं आणि आपला आम्रखंड पातळ न होता अगदी छान दाटसर घट्ट होतं आपलं आम्रखंड. आता हे बघा, यातलं पाणी आटलेलं आहे. आता हे थंड करून घेऊया. आता इथं जे आपण चक्का तयार होण्यासाठी ठेवलं होतं दही बांधून, तुम्ही पाहू शकता त्यातलं पाणी भांड्यामध्ये पूर्ण निथळलेलं आहे. अगदी छान घट्ट असा आपला इथं चक्का इथं तयार झालेला आहे. तुम्ही रात्रभरी जरी हे फ्रीजमध्ये ठेवलं तरी चालू शकतं, पण हे रात्रभर ठेवताना फ्रीजमध्ये ठेवायचं आहे, कारण बाहेर ठेवलं रूम टेम्परेचरला तर ते आंबट होऊ शकता होऊ शकतो आपला चक्का. यासाठी आपल्याला ते फ्रीजमध्ये ठेवायचं आहे. आता इथं एक मी भांडं घेतलेलं आहे, त्यावरती चाळणी ठेवून त्यामध्ये सर्व चक्का घालून घेतलेला आहे आणि वरून चमच्याच्या साहाय्याने आपण प्रेस करून घेत आहे आणि खाली अगदी छान आपला इथं चक्का गाळला जात आहे. असं केल्यामुळे चक्क्यामध्ये गुठळ्या न राहता अगदी छान प्लेन असा आपला चक्का आम्रखंड बनवण्यासाठी तयार होतो. तुम्ही पाहू शकता अतिशय सुंदर पांढरा शुभ्र असा आपला चक्का इथं गाळून तयार होत आलेला आहे. या पद्धतीने सर्व चक्का माझा इथं गाळून झालेला आहे. बघा, आता हा चक्का एक वाटी होता, एक वाटी भरून चक्का होता. यासाठी मी मिक्सरमध्ये बारीक करून साखर घेतली आहे, तीही एक वाटी घेतलेली आहे. यातली मी अर्धी वाटी साखर या चक्क्यामध्ये घालणार आहे आणि थंड करून घेतलेला जो आंब्याचा रस आहे तोही या चक्कामध्ये मी सर्व घालून घेत आहे. बघा, अगदी दाटसर असा आपण आंब्याचा रस झाल्यामुळे आणि छान मस्त असा आपला चक्का घट्टसर झाल्यामुळे आम्रखंड पातळ आपला अजिबात होणार नाही. तुम्ही पाहू शकता अगदी घट्ट आपला आम्रखंड इथं तयार झालेला आहे. आम्रखंडाची टेस्ट बघून तुम्ही यामध्ये साखर थोडीफार ॲडजस्ट करू शकता. कमी गोड असेल तर थोडी साखर तुम्ही यामध्ये घालू शकता. यासाठी एकदाच आपल्याला पूर्ण साखर यामध्ये घालायची नाहीये. तर मी टेस्ट केल्यानंतर अगदी बरोबर साखर याचं प्रमाण आपल्याला झालेलं आहे. अर्धी वाटी साखर आपल्याला हे आम्रखंड बनवण्यासाठी लागलेले आहे. अतिशय छान अगदी मार्केटमध्ये मिळतं तसं अगदी घट्ट आपलं आम्रखंड इथं तयार झालेलं आहे. आणि त्यामध्ये थोड्या थोड्या ज्या आंब्याच्या फोडी आहेत ते खाताना अगदी छान लागतात. यासाठी मी मिक्सरला आंबा जो आहे ते खूप बारीक नाही केलेला, थोडासा असा जाडसरच ठेवलेला आहे. आता आपला आम्रखंड इथं तयार झालेला आहे.
ते एका बाउलमध्ये मी काढून घेत आहे. तुम्ही पाहू शकता अगदी छान, अगदी मार्केटसारखं आम्रखंड आपलं घरच्या घरी इथं तयार झालेलं आहे. रेसिपी खूप सोपी आहे. या पद्धतीने आम्रखंड तुम्ही नक्की बनवा. आता मी एका बाउलमध्ये हे आम्रखंड सेट करून घेतलेलं आहे. आता त्यावरती मी बदाम आणि पिस्त्याचे काप घालून घेणार आहे. जर तुम्हाला यामध्ये विलायची आणि जायफळ पावडर वापरायची असेल तर तेही वापरू शकता, पण आंब्याची जी प्युअर आंब्याची टेस्ट आहे ती कमी होईल, यामुळे मी इथं विलायची आणि जायफळ पावडर न वापरता अगदी प्युअर आंब्यापासून बनवलेलं हे आम्रखंड बनवलेलं आहे. अतिशय छान, टेस्टी, अप्रतिम, अगदी मार्केटमध्ये मिळतं तसं दाटसर असं आम्रखंड आपलं घरच्या घरी तयार झालेलं आहे. या पद्धतीने केलेलं आम्रखंड एकदा खाल तर बाजारचं खाल विसरून जाल. Thank you.